नमस्कार मंडळी, झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने पंचवीस मे रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये शिवानी रांगोळे, ऋषिकेश शेलार आणि कविता मेढेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका संपल्यानंतर या मालिकेत अक्षरा हे मुख्य पात्र साकारणारी अभिनेत्री शिवानी रांगोळे ही आता परदेश दौऱ्यासाठी निघाली आहे. मालिका संपल्यानंतर शिवानी आपल्या कुटुंबियांसोबत वेळ घालवताना दिसते. अभिनेत्री नुकतीच तिच्या कुटुंबियासमेत विदेश दौऱ्यासाठी निघाली आहे. या संदर्भातील तिचे एअरपोर्टवरचे फोटो तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अभिनेत्री सध्या जर्मनीमध्ये गेल्याचं तिच्या पोस्टवरनं कळतंय. दरम्यान अभिनेत्रीने शेअर केलेल्या फोटोखाली कमेंट्स करत नेटकऱ्यांनी सुद्धा तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका संपल्यानंतर मास्तरीनबाई तुम्हाला मिस करतो असे या फोटोखाली कमेंट्स करत काही जण आपल्या भावना व्यक्त करताना दिसत आहेत. तर मंडळी, पंचवीस मे रोजी तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर या मालिकेविषयी आणि शिवानीच्या फोटोविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.